दौरा महाराष्ट्राचा विकास गुजरातचा ह्या सत्रामध्ये तुमचा सर्वांचं स्वागत आहे. तसंच पहिल्यांदा प्रथम तुम्हाला सांगतो, हे चॅनल समाजकार्यासाठी आहे, कुणाची चाटुगिरी करण्यासाठी नाही, हे तुम्हाला प्रथम सांगतो. आणि मोदी यांचा माझा काय बांधाला बांध नाही आणि त्यांचं काय घरा शेजारी घर नाही, त्यांचं काय दुश्मन दावा माझ्या बरोबर नाही. पण जे काय सत्य आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये मोदी वारंवार येतात, तर काय येत आहेत हे तुम्हाला सांगतो. यांचे दौरे मागं प्लॅन काय मोदींचा. तर पहा, आतापर्यंत जेवढ्या कंपन्या आहेत त्या प्रत्येक दौऱ्याला मोदीजी येतात आणि एक एक कंपनी उचलून घेऊन जाते. तर प्रत्येक मागच्या वेळेस तुम्ही पहा, जे मोदीजी आले, आता तुम्हाला पुराव्यासहित सांगतो, ज्यावेळेस इंडियन नेव्हीचा दिवस होता त्या दिवशी मोदीजी आले, सिंधुदुर्गवरती आले आणि त्या दिवशी त्यानंतर त्यांनी फक्त पाहणी करण्यासाठी येतात हे महाराष्ट्रामध्ये, बाकी काय करण्यासाठी येतात, कुठं काय कंपन्यात काय आहे. त्यांनी जो बुडी जहाज होती समुद्राखालची, ती जो जहाजीचा प्रोजेक्ट होता तो मोदीजींनी घेऊन गेलेत म्हणता येणार. जेव्हा मागच्या वेळेस शिर्डीला आले त्यावेळेस ती महानंदा काहीतरी कंपनी नावाची होती, ती एक कंपनी मोदीजींनी गुजरातला नेला होता. फक्त मोदी ही महाराष्ट्राचा बिहार करण्याचा प्रयत्न चालू आहे. कसा चालू आहे मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, प्रत्येक मोदी हे ज्यावेळेस दौरा करतायत त्यावेळेस ते काही करीत नाही, तर फक्त महाराष्ट्रामध्ये पाहणी करतात, कुठं कोणत्या कंपन्यात काय येतात हे पाहून दरवेळेस मोदी आपल्या महाराष्ट्रामधल्या कंपन्या उचलून घेऊन जात आहे आणि हे आपलं राज्य सरकार फक्त झोपी जात आहे. त्याला आपल्या महाराष्ट्राचं काही घेणं देणं नाही, कारण त्यांना महाराष्ट्राचं कसं वाटोळ होईल यावरती भर आहे. कारण त्यांना त्यांच्याकडे एवढा पैसा आहे, त्यांच्याकडे त्यांच्या 10-10 पिढ्या बसून खाते ना. तुम्ही विचार करा, मागच्या वेळेस जो कोणता आमदार होता, जो तो सत्तेवरती नव्हता, तरी त्याच्या घरात एक रूमभर पैसे सापडले. म्हणजे विचार करा ह्यांच्याकडे पैसा किती असेल. आणि ती ईडी बिडी काही चौकशी करत नाही, ती फक्त पैशावरती चालते. मी तुम्हाला सांगतो, कारण मी आरोप करतो ह्यावरती, कारण आमच्या महाराष्ट्राचं इथं बिहार होत चाललंय, लोक फुलं बेरोजगार होते, तर तरी ह्यांचा सरकारचा बिलकुल लक्ष देत नाही. तर आणि जे मुलं बिगर लग्नाचे राहिलेत, ह्याचं कारण हे आहे. कारण महाराष्ट्राचं तुम्हाला काही घेणं देणं, वाटोळ आमचं होतंय, तुमचं बिलकुल वाटोळ होत नाही. तुमच्या पिढ्या पुढच्या पिढ्या पण शेप आहे तुमच्या, त्यामुळे तुम्हाला पैसा कमवायची गरज नाही. कारण तुम्ही पण हे पैसा काय कुठून आणत नाही, तर जनता टॅक्स भरते तेव्हा तुमच्याकडे पैसा येतो तेव्हा हे दौरे करतात. जे दौरे करतात ना, जे लोक तिथं फुलं घेऊन शानपणा करतात ना, मोदींचं पुष्पगुच्छ करतात, स्वागत करतात, त्यांच्या पहिल्यांदी सभा संपल्यानंतर चपलान त्यांच्या तोंडा हाणले पाहिजेत. पहिल्यांदी नुसते फुलं घेऊन शानपणा करून तिथं फोटो काढण्यापुरतं करण्यापेक्षा डायरेक्ट कागदावरती लिहा, महाराष्ट्राचे कोणते प्रश्न आहेत, मोदी तुम्ही काय करताय हे सगळं कागदावरती लिहून मोदी पुढं मांडा. अति शानपणा करून जनतेचे पैसे बुडू नका. आम्ही सरकारला पण सांगतोय आणि कुणी सत्तेवर असो आम्हाला घेणं देणं नाही, आम्हाला विरोध करण्याचा अधिकार नाही, पण आमचा समाजाचं वाटोळ होतंय, आमचं वाटोळ होतंय, ह्याच्यामुळं आम्ही बोलण्याचा आमचा अधिकार आहे. मी तुम्हाला सांगतोय सविस्तर. नंतर हे सरकार हे पूर्ण झोपी गेलेलं आहे, ह्यांना घेणं देणं नाही.
मोदी ह्या फक्त प्लॅन चालू आहे महाराष्ट्राचा बिहार कसा करायचा आणि दरवर्षी फक्त सगळ्या कंपन्या महाराष्ट्रातून उचलीत आहेत आणि गुजरातला नेत आहेत. ह्याच्यावरती मोठं आंदोलन जर समाजाने नाही केलं तर मी पैन देतो, महाराष्ट्राचा नाही ना बिहार झाला, मी पैन देतो पैन. ही 100% मोदीजी महाराष्ट्राचा बिहार करणार आहेत. कारण दरवेळेस दौऱ्याला ज्यावेळेस येते त्यावेळेस प्रत्येक कंपनी मोदीजी हे उचलून घेऊन जाते, तर गुजरातला नेते. तर ह्याच्यावरती सरकार आपलं झोपलेलं आहे, त्याला गरज नाही. तुम्हाला सांगितलं ना अगोदरच, त्याला पैशाची कमी झालेलं आहे. कारण आणि तुम्ही सत्तेवरती बसला म्हणजे काय, तुम्ही स्वतःहून कुठं कष्ट करून तुम्ही मिळवत नाही, तर हे जनतेकडून मत घेऊन तुम्ही तिथं शानपणा काय करतात तुम्ही का, हे मी तुम्हाला तुमच्यावरती आरोप करतोय. तुम्ही काय झोपी जाता का नुसत्याच ह्याच्या त्याच्यावरती नाव घालता? शिवसत्तेवरून आला का, अहो त्यांनी काय केलं, त्यांनी असं केलं, आपले ह्याचे भाव वाढले, ह्याचे झाले. आणि ते पेट्रोलचे भाव फक्त हे निवडणुकीपुरते कमी करून आम्हाला तसले लाळीपणा दाखवू नका आम्हाला. आणि नंतर निवडून नंतर आल्यानंतर तुम्ही काय करताय तर पेट्रोलचे भाव लगेच डायरेक्ट 50 आणि 60 रुपयांनी तुम्ही वाढवताय डायरेक्ट पेट्रोल डिझेलचे भाव. हे फक्त नादी लावण्याचं काम करतात, हे आम्ही सहन करणार नाही. यावरती मोठं आंदोलन केलं पाहिजे. आपल्या कंपन्या चालल्यात, मुलं बेरोजगार नाही भिकारी होणार आहेत, मुलं भीक मागणार आहेत. आणि शिक्षण करून पण मुलांना काही नोकरी लागत नाही, तर कंत्राटी भरती असला जाळ केला इथं. आणि जे पेपर भरतीचे त्याचे होते तर त्यावरती ते पेपर फुटते, तर पैसे देऊन 50-50 लाख रुपये देऊन मुलं फक्त हे करतात, नोकरी लागत आता. आणि जे काही काय राजकारणाने तेवढा अतिशानपणा करायचा नाही, सांगायचं नाही की असं झालं मुलांना जागे व्हा, तुम्ही सांगण्याची गरज नाही आम्हाला. मुलं काय करायची कळतं हे सर्वांना, त्याच्यामुळे तुम्ही राजकारण त्यामध्ये करण्याचा प्रयत्न करू नका. मी तो सगळ्याला विनंती करतो, ह्यावरती आंदोलन झालं पाहिजे, नाही तर मोदींना महाराष्ट्रामध्ये येऊन दिलं नाही पाहिजे. आणि एक गुजरातला जर कंपनी गेली, ज्यावेळेस हे जे राजकारणी लोक सत्तेवरती आहेत ना, त्यांच्या सभास्थळी लोक जे जातात ना त्यांना पहिलं मारलंच पाहिजे आणि तिथं जाऊन त्यांच्या चपला तोंडावरती चपला फेकल्या पाहिजे. तिथं आमच्या बेरोजगारीचा प्रश्न आहे आमचा, अनेक दिवसापासून किती मुलं बेरोजगार हिंडतात, त्याला जबाबदार सर्वस्वी सरकार आहे. अतिशानपणा करायचं काम करायचं नाही. आणि जे पण आता मी हे बोललो म्हणून बाकीच्यांनी खुश व्हायचं काम करायचं नाही, बाकीच्यांनी खुश होऊ नका, हा मुलगा असा बोलला, पण तुम्ही पण त्याच माळीचे मनीत मी सगळ्यांवरती आरोप करतोय, कारण तुम्ही बेरोजगारी वाढवताय, प्रगती महाराष्ट्राची तुम्ही काही करीत नाही, महाराष्ट्रावरती कर्ज करताय फक्त. असल्या सभा घेऊन तुम्ही काय तुमच्या कष्टाने कमवत नाही, तुम्ही रानात शेतामध्ये जाऊन कष्टाने पैसे कमवित नाही, तुम्ही फक्त जनतेच्या जीवावरती जगताय. हे मी आरोप करतो तुमच्यावर, कारण तुम्ही मतदान घेताय. शहाणपणा करायचं नाही. ह्यांनी पुन्हा म्हणायचं नाही की त्याला काही अधिकारी मतदान करण्याचं, त्याने असं केलं, तू पण काही माळी लय शहाणा नाही, तू पण सगळे एकाच माळीचे मनी. मी सर्वांवरती आरोप करतोय. ह्यावरती जनतेने जर जागा झालं थाई नाही तर मी पैन देतो, महाराष्ट्राचा बिहार होणारच, मी 100% होऊन सांगतो मी. कारण लोक हे बेरोजगार होत चाललेत, मुलांना नोकरी नाही. यावरती मोठं आंदोलन लवकरात लवकर केलं तर हाय, नाहीतर सगळ्या जेवढ्या कंपन्यात ना तेवढ्या माघारी येण्यासाठी वापस आणण्यासाठी आंदोलन केलं पाहिजे, नाही तर मोदींना येऊन दिलं नाही पाहिजे. कारण आपल्या कोर्टामध्ये परमिशन काढून हे आंदोलन केलं पाहिजे. कारण हा बेरोजगारी प्रश्न असेल, मुलांचे लग्न होत नाहीत, अनेक मुलं शिक्षणापासून शिक्षण झाले पण त्यांच्या नोकरीपासून वंचित राहिलेले, तर त्याच्यामुळं मोठमोठ्या कंपन्या कितीतरी लाख लाख मुलं आज कामाला लागले असते त्यांच्या त्या मोठमोठ्या कंपन्या मोदीजींनी गुजरातला न्यायला. तर हे मी मोदीवरती आरोप करतो. प्रत्येक दौरा येऊन कंपनी नेत आहेत मोदी, हे फक्त पाहण्यासाठी येतात, हे काय देवदर्शन करण्यासाठी येत नाहीत. हे मोदी फक्त पुढं कोणता काय प्रोजेक्ट आहे, गुजरातला कोणता न्यायचा, विकास तिकडं करतात, इकडं महाराष्ट्रामध्ये काही करीत नाही. आणि आपलं हे नालायक सरकार आहे, मी सरकारवरती पण आरोप करतो, कारण तुम्ही आम्हाला बेरोजगार करण्याचा प्रयत्न करता, तुम्ही प्रगती करीत नाहीत महाराष्ट्राची. सत्तेवरती कुणी असो, आमचा कोणता पक्ष असो, आम्हाला घेणं देणं नाही. फक्त आमचा प्रश्न हे मुद्दा आहे की आम्हाला ज्या कंपन्या ते वापस आणून द्या. आम्ही यावरती सर्वांनी आंदोलन केलं पाहिजे. मी जनतेला आवाहन करतोय, जागे व्हा, नाही तर तुम्हाला भिकारी बनवणार हे सरकार आहे. टॅक्स मिक्स असलं लावून कांद्यावरती शेतकऱ्याच्या ह्याच्यावरती लावून तुम्ही जनतेचा आणि सर्व शेतकऱ्यांची पण फसवणूक करताय. ही मी ह्याच्यावरती एक शेतकऱ्यांवरती पण हे वाटोळं कसं करतात मोदी सरकार असले बाकीचं आपलं राज्य सरकार, ह्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. त्याच्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्यांचे प्रत्येकाचे पितळे उघडं पाडले जातील आणि जे कोणाचे पाडले जातील, जे जनतेच्या विरोधात आहे, जनतेचं वाटोळं करायला बघतात, त्यांच्या पितळे उघडे पाडले जातील. त्याच्यामुळं आपल्या चॅनलला प्रत्येकाने सबस्क्राईब करा आणि लाईक बी काही करू नका. फक्त ह्यावरती मोदीविषयी तुमचं कमेंटमध्ये काय मत आहे, ह्याचं लवकर आंदोलन झालं पाहिजे. बाकीच्या संघटना काय झोपी गेल्या का नुसत्याच नावाखाली चालतात, त्या संघटनांनी आंदोलन केलं पाहिजे. कुणाची चाटुगिरी करू नका आणि ही बाकीची चाटुगिरी तुम्ही केलेली असती म्हणून हे आंदोलन तुम्हाला करता येत नाही. अजिबात चाटुगिरी कुणी करून शहाणपणा करायचा नाही असला डायरेक्ट ह्यावरती आंदोलन करा आणि सगळ्यांनी विरोधात ताकदीने महाराष्ट्राच्या पूर्ण जनतेने मोदीजींना महाराष्ट्रात येऊन दिलं नाही पाहिजे. मी मोदीवरती आरोप करतो. मागच्या ते शिवस्मारक हे पूर्ण केलेलं नाही, तुम्ही कंपन्या उचली त्यात ह्याला मुलांना बेरोजगार करता, हे मोदीवरती आरोप करतो. आणि हे चॅनल फक्त समाजकार्य करण्यासाठी, कोणाची चाटुगिरी करण्यासाठी नाही. मी तुम्हाला हे आव्हान करतो. आणि तसलं कोणी जय हो मोदीजी ना असला शहाणपणा कमेंटमध्ये करायचा नाही. जे सत्य आहे ते तुझं पण वाटोळ होणार आहे. जे म्हणतो ना जय ओबीसी, ते हे जय मोदीजी, त्याचं पण वाटोळच होणार आहे. मी सांगतो, तो पण बेरोजगारच होणार आहे. मोदीजी राईट गेम करणार आहेत महाराष्ट्राचा. मी मोदीवरती आरोप करतोय आणि सर्वांनी यावरती आंदोलन लवकर लवकर केलं तर आहे, नाही आपल्या कंपन्या हे वापस येणार नाहीत. आता आता बिहार होणार आहे. हे सर्वांना शुभेच्छा महाराष्ट्र बिहार होण्यासाठी, कारण तुम्ही आता जागे होऊ नका, कारण तुम्ही असेच झोपीत राहा. तुम्हाला राईट मोदीजी गेम करते ना तुमचा आणि आपल्या लवकर बेरोजगार राहून आपल्याला बिगर लागण्याचं आयुष्यभर मत टाकावं लागेल. बस, हे ह्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. बस एवढं बोलून मी इथं थांबतो. जय हिंद, जय जय महाराष्ट्र. आता म्हणायचं बरं नाही, जय बिहार. बस, तुम्हाला तुम्ही जागे होणारच नाही ते एवढं बोलून पण. धन्यवाद. बस.